आजची वात्रटिका आहे राजकीय फटाकडे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक मराठवाडा नेताच्या आजची वात्रटिका या वात्रटिका सदरामध्ये एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं दुसरं आणि पुढचं कडवं आणखी काही राजकीय फटाकडे आपल्या समोर सादर करत आहे. म्हणून वात्रटिकेचं दुसरं कडवं, लवंगी बाण आणि रेल्वे बघत. लवंगी बाण आणि रेल्वे बघत तुडतुडणारा फुलबाजा आहे. फटाक्याबरोबर फटाकड्यांचाही आता रात्रंदिवस गाजा वाजा आहे. फटाक्याबरोबर फटाकड्यांचाही आता रात्रंदिवस गाजा वाजा आहे. आता रात्रंदिवस गाजा वाजा आहे. त्यासाठी संध्याकाळचे न्यूज चॅनलचे लाईव्ह शो बघा, मग तिथं हे फटाकडे आणि फटाकड्या कशा वाजतात याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
सूर्यकांत.